केतकी चितळे हिनं एक फेसबुक पोस्ट केली शरद पवार यांच्या विरोधात, त्यानंतर तिच्यावर कारवाई झाली. पण या सगळ्यामध्ये आता एक नवा ट्विस्ट आलाय, कारण केतकी चितळेचं समर्थन करण्यासाठी आज चक्क मैदानात उतरले ते म्हणजे सदाभाऊ खोत. आधी त्यांनी समर्थन केलं, त्याच्या विरोधात आक्रमक आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलं, त्यानंतर त्यांना सारवासारव करावी लागली. त्यामुळे या संपूर्ण आता प्रकरणामध्ये एक नव्या प्रकारचं राजकारण शिरलंय असंच म्हणावं लागेल.
अभिनेत्री केतकी चितळेनं शरद पवारांवर केलेल्या टीकेनं राष्ट्रवादी काँग्रेस चांगलीच आक्रमक झाली आहे. केतकी विरोधात जागोजागी आंदोलनं होत आहेत, गुन्हे नोंदवले जात आहेत. त्यातच आता सदाभाऊ खोत यांनी केतकी चितळेचं समर्थन केलंय. केतकी चितळेचा आम्हाला अभिमान आहे असं वक्तव्य करत सदाभाऊ खोत यांनी एकच खळबळ उडवून दिली आहे.
मला वाटतं ती कणखर आहे, तिचं समर्थन करायला या महाराष्ट्रामध्ये कुणाची तिला गरज नाही आहे. तिला मानावं लागेल की उच्च न्यायालयामध्ये वकील न देता बिचारीनं स्वतःची बाजू स्वतः त्या ठिकाणी मांडली. आणि ज्यावेळी तिनं ही पोस्ट व्हायरल केली त्यावेळी तुमच्या कार्यकर्त्यांच्या टीका टिप्पणी बघा, त्याच्या कमेंट बघा, काय कमेंट आहे तुमच्या. म्हणजे तुम्ही केलं की पाटलाच्या पोरानं केलं आणि दुसऱ्यानं केलं की कुणब्याच्या पोरानं केलं. आता हे धंदा बंद करा. प्रत्येकाला स्वाभिमान आहे, प्रत्येकाला स्वाभिमान.
सदाभाऊ खोत यांच्या या विधानानंतर राष्ट्रवादी काँग्रेस सोलापुरात सदाभाऊ खोत यांच्या विरोधात आंदोलन करत निषेध करताना बघायला मिळाली. दरम्यान शरद पवारांसंदर्भात वादग्रस्त पोस्ट करणाऱ्या केतकी चितळे आणि तिचं समर्थन करणाऱ्या सदाभाऊ खोत यांना भाजपचा पाठिंबा असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या रुपाली पाटील यांनी केलाय. तर विकृतांना साथ देणाऱ्यांचा निषेध करत असल्याचं सांगत किशोरी पेडणेकर यांनी खोतांवर निशाणा साधला.
मी केतकीला म्हणेल सदाभाऊबद्दल सुद्धा अशी विकृती होऊन जाऊ दे आणि सदाभाऊंनी तिला घरी नेऊन वहिनींच्या हस्ते सत्कार करावा तिचा, त्यांना समाधान वाटेल की जी आपल्याबद्दल विकृत बोलते आपण त्यांना अशा जर पाठिंबा दिला तर समाजात ती विकृती वाढण्यासाठी मदत होते, थांबण्यासाठी नाही. आणि लोकप्रतिनिधी आहात तुम्ही, आमदार आहात, कळलं पाहिजे तुम्हाला काय वागायचंय काय नाही ते.
राजकारणामध्ये वय किती झालं त्यापेक्षा राजकारणामध्ये तुम्हाला समज किती. सदाभाऊ खोत सारख्या व्यक्तीला आमच्यासारख्या एका मुंबईच्या मुंबापुरीच्या महापौर किंवा नगरसेवकांनी सांगावं, इतकी वाईट वेळ सदाभाऊ खोतनी स्वतःवर आणावी, आश्चर्य वाटतं. तुम्ही विकृत प्रवृत्तीला, विकृत याला तुम्ही सपोर्ट करताय असं हे दिसून येत आहे. याचा निषेध आहे, कारण त्या पोस्टचं कोणीच समर्थन करू शकत नाही आणि केलं नाहीच पाहिजे.
केतकी चितळेच्या वादग्रस्त पोस्टचा विविध स्तरातून निषेध व्यक्त होतोय. अनेक मराठी कलाकारांनीही केतकीच्या वादग्रस्त पोस्टचा निषेध केलाय. त्याचवेळी सदाभाऊ खोत यांच्यासारख्या नेत्यानं तिचं समर्थन केल्यानं वादाची ठिणगी पडली आहे. आता सदाभाऊ खोत सारवासारव करण्याचा प्रयत्न करत असले तरी त्यांनी आधी केलेल्या विधानामुळे महाराष्ट्रातील राजकारण तापल्याचं बघायला मिळत आहे. Bureau report, news 18 Lokmat.
Sadabhau Khot यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्यानंतर त्यांच्या समर्थनामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले. या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सोलापुरात त्यांच्या विरोधात आंदोलन केलं. शरद पवार यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट केलेल्या केतकी चितळेला सदाभाऊ खोत यांनी पाठिंबा देणं अयोग्य आहे. सदाभाऊ खोत हे सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहामध्ये जेव्हा प्रसिद्धी माध्यमांशी बोलत होते त्याच वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचे नाराज झालेले कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचले, घुसले. त्यांनी या कार्यकर्त्यांनी सदाभाऊ खोत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
मला वाटतं ती कणखर आहे, तिचं समर्थन करायला या महाराष्ट्रामध्ये कुणाची तिला गरज नाही आहे. तिला मानावं लागेल की उच्च न्यायालयामध्ये वकील न देता बिचारीनं स्वतःची बाजू स्वतः त्या ठिकाणी मांडली. आणि ज्यावेळी तिनं ही पोस्ट व्हायरल केली त्यावेळी तुमच्या कार्यकर्त्यांच्या टीका टिप्पणी बघा, त्याच्या कमेंट बघा, काय कमेंट आहे तुमच्या. म्हणजे
यहाँ से यहाँ तक.
साहेबांच्या बाबतीमध्ये ketaki chitale या मातेपुरी भगिनीने ज्या पद्धतीने आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांवर खालच्या दर्जामध्ये टीका केली होती, त्या टीकेचं समर्थन करणारं जी काही कालच्यापासूनची घटना घडते आणि त्याला वाव देण्याचं काम प्रतिनिधी म्हणून सदाभाऊ खोत करत आहेत. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आज त्यांच्यासमोर जाब विचारतोय, हीच का तुमची वैचारिकता, हाच का तुमचा विचार?
माझ्यावर जो हल्ला झाला त्याचा मी कोणत्याही प्रकारचा निषेध करणार नाही. मी कुणावरती सुद्धा गुन्हा दाखल करणार नाही. ज्यांनी माझ्यावर हल्ला केला त्यांना मी माफ करून टाकतो, कारण माझी लढाई ही त्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये नाही आहे. माझी लढाई ही खऱ्या अर्थानं सत्याला सत्यमेव म्हणूनच म्हटलं गेलं पाहिजे आणि सामान्य माणसाचा प्रश्न या राज्यातल्या हा चर्चेला आलाच पाहिजे, त्याच्यावर चर्चा झाल्या पाहिजे, त्या ही माझी भूमिका आहे.
भंडारा जिल्हा.